आज अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड यांनी अकोले विश्रामगृह येथे आपली आदिवासी पेसा अंतर्गत असलेल्या संवर्ग 17 पदभरती व्हावी तसेच विविध कायद्यांची अंमलबजावणी व्हावी यासाठी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच बोगस आदिवासींची घुसखोरी, पेसा अंतर्गत कायद्याच्या अंतर्गत स्थानिकांना अधिकार असतानाही कायद्याची पायमल्ली होत असल्याचा आरोप यावेळी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी केला आहे.
नमस्कार. प्रथमतः आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी पेसा कायद्याच्या संदर्भामध्ये आजची प्रेस कॉन्फरन्स होते. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये पेसा ॲक्टची गावं आहेत. या अनुषंगाने गेले 10 दिवस आपण पाहत असाल तर सातत्याने या तालुक्यामधल्या ज्या काही घडामोडी चालू आहेत त्या घडामोडी थोडक्यात आपल्या सर्वांसमोर सांगणं देखील क्रमप्राप्त आहे. 8 दिवसापूर्वी या अकोले तालुक्याच्या अंतर्गत येणारे पेसा गावं आहेत, या पेसा गावांचे सरपंच, उपसरपंच, सोसायट्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तथा पेसा कायद्याच्या अंतर्गत त्या त्या गावांमध्ये असलेले पेसांचे अध्यक्ष या सर्वांना बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने ही बैठक राजूर या ठिकाणी पार पडली. या बैठकीमध्ये राज्यामध्ये जो सध्याचा इश्यू चालू आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा एक विषय आहे. या अतिमहत्त्वाच्या विषयामध्ये पेसा कायद्याच्या अनुषंगाने जे काही या ठिकाणी 17 संवर्ग पेसा कायद्यामध्ये म्हटले गेले होते, या 17 संवर्गांमध्ये हे 17 संवर्ग सर्वच्या सर्व हे 17 संवर्ग ग्रामपंचायत पातळीवरचे पदं आहेत. मग अशा संवर्गांमध्ये स्थानिक बोली भाषेतील आदिवासी तरुणांना रिक्त असलेल्या जागी त्या ठिकाणी नेमणूक द्यावी या अनुषंगाने खऱ्या अर्थाने केलेला कायदा आहे. देशभरात जर सांगायचं झालं तर पेसा ॲक्ट माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं तसं का 1996ला खऱ्या अर्थाने या ठिकाणी देशाने स्वीकारला. त्यानंतर आपण पाहत असाल का हा ॲक्ट स्वीकारल्यानंतर अनेक राज्यांमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या कालखंडामध्ये हा स्वीकारलेला आपल्याला पाहायला भेटतो आणि काही त्याच्यामध्ये राज्यांच्या अनुषंगाने ज्या काही सूचना असतील किंवा काय बदल असतील ते त्या त्या कालखंडामध्ये झालेले आपल्याला पाहायला भेटतात.
महाराष्ट्र राज्याच्या बद्दल बोलत असताना जरूर सांगितलं गेलं पाहिजे की वंदनीय पिचड साहेबांना ज्यावेळेस 2012-13 साली ज्यावेळेस मंत्रिपद भेटलं आणि तेही आदिवासी विकास मंत्रिपद त्या ठिकाणी त्यांना भेटलं होतं. ते 2012-13 साली मंत्रिपदाची भेटल्यानंतर वास्तविकरित्या आपण जर पाहिलं तर पेसा ॲक्ट लागू करायचं काम जर पाहिलं तर पेसा ॲक्ट या ठिकाणी ग्रामविकास कायद्याअंतर्गत या ठिकाणी अंमलबजावणी होत असते आणि तत्कालीन ग्रामविकास मंत्री माननीय जयंत पाटील साहेब त्या ठिकाणी ग्रामविकास मंत्री म्हणून राज्यामध्ये काम करत होते. परंतु वंदनीय पिचड साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं का हा कायदा जो आहे तो पेसा ॲक्ट आदिवासी समाजाच्या बाबतीतला अतिशय महत्त्वाचा कायदा आहे आणि या कायद्यामुळं खऱ्या अर्थाने पुढच्या पिढ्यांना येणाऱ्या अडचणी आहेत, या येणाऱ्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत. या अनुषंगाने त्याच्यातले नवीन नियम आणि त्याचबरोबर या ठिकाणी जी काही नियमावली करायची असेल तर त्या नियमावली करण्याकरता या ठिकाणी हे संपूर्ण कामकाज माझ्याकडे द्या. त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला आणि त्या अनुषंगाने या पेसा ॲक्टचं कामकाज पाहण्याच्या दृष्टिकोनातून किंबहुना याच्यावरती जे काही बारकावे पाहायचे होते, याच्यातल्या ज्या काही गोष्टी नव्याने सुचवायच्या होत्या, या संदर्भामध्ये वंदनीय पिचड साहेबांनी खऱ्या अर्थाने काम केलेलं आपल्याला पाहायला भेटतं. आणि मग यामध्ये उल्लेख आहे का ज्या 17 संवर्गांच्या संदर्भामध्ये आज राज्यामध्ये जे कालही आम्ही सर्वजण नाशिक या ठिकाणी पेसा कायद्याअंतर्गत जे काही नोकर भरती थांबलेली आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होतो. किंबहुना राज्यातून अनेक लोक त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी देखील आलेले होते आणि हा पाठिंबा देत असताना या 17 संवर्गातील पदांची भरती ही तात्काळ झाली पाहिजे या अनुषंगाने खऱ्या अर्थाने आजचा महत्त्वाचा विषय आपल्या सर्वांसमोर आहे. आज जर पाहिलं तर एकंदरीत या 17 संवर्ग आहेत, त्याचबरोबर 2013 साली जो काही कामकाज केलेलं होतं त्या कामकाजाच्या अनुषंगाने पेसा ग्रामपंचायती ज्या निर्माण झाल्यात त्या पेसा ग्रामपंचायतींच्या अंतर्गत ज्या वाड्या वस्त्या ज्या आहेत अशा वाड्या वस्त्यांना देखील ग्रामपंचायतींचा दर्जा देऊन थेट त्या ग्रामपंचायतींना म्हणजेच त्या वाड्यांना जो काही पेसा ॲक्ट अनुषंगाने जो काही निधी आहे तो थेट निधी त्या त्या वाड्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून कायद्यामध्ये हे सगळं करण्यात आलेलं आहे. आज आपण पाहत असाल का कुठेतरी ज्या कोर्ट कचेऱ्या झाल्यात आणि या कोर्ट कचेऱ्या झालेल्या असल्या कारणामुळं या पेसा कायद्याला कुठेतरी चॅलेंज झाला आणि चॅलेंज झाल्यामुळे या ज्या काही स्थगिती आहेत किंवा काय आहेत या आपल्या सर्वांसमोर दिसतात आहेत. या सर्व अनुषंगाने जर एकीकडे आम्ही पाहतोय की पेसा कायद्याच्या अनुषंगाने कोर्टात गेलेले जे कोणी लोक आहेत, यापूर्वी आपण पाहत असाल का खंडपीठामध्ये चॅलेंज केलं होतं, त्या ठिकाणी हा पेसा कायद्याच्या शासनाच्या बाजूने हा निकाल लागला. त्याच्यानंतर हायकोर्टात गेलं तर हायकोर्टात देखील याच पद्धतीने राज्य शासनाच्या बाजूने या ठिकाणी निकाल देण्यात आलेला आहे. आणि आता सध्या जी काही केस चालू आहे ती सुप्रीम कोर्टात केस चालू आहे. परंतु केस चालू असताना अद्यापपर्यंत सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिलेला नाही किंवा भरती प्रक्रिया थांबवावी असं कुठेही म्हटलेलं गेलेलं नाही. परंतु काही त्याच्यातल्या तांत्रिक अडचण्या पाहता त्या ठिकाणी जी काही काल परवाची जी बैठक झाली किंबहुना 8 दिवसापूर्वी ज्या बैठका झाल्या त्या बैठकीमध्ये राज्य शासनाकडून काही ॲफिडेविट सादर करण्यात आलेले आहेत, त्या ॲफिडेविट मागं घ्यावे आणि खऱ्या अर्थाने जी भरतीला स्थगिती लावली गेलेली आहे किंवा थांबवलं गेलेलं आहे ही थांबवलेली भरती प्रक्रिया या ठिकाणी तात्काळ सुरू व्हावी हाच आमचा खऱ्या अर्थाने उद्देश आहे. आज आपण पाहत असाल की या कायद्याला जर गळती लागली म्हणायची झाली तर खऱ्या अर्थाने आपण पाहत असाल का एक महिला बाल विकास विभागाचा पहिला जो GR आहे त्याच्यामध्ये अंगणवाडी भरती प्रक्रियेमध्ये पेसा ऍक्टच्या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस नेमायचे अधिकार या ठिकाणी ग्रामसभेला देण्यात आलेले होते. आपलं जे काही महिला बाल विकास विभाग आहे यांनी संबंधित गावातील रिक्त झालेल्या जागेंची जाहिरात काढायची, त्याचे विविध ज्या काही त्यांच्या अटी शर्ती आहेत, शैक्षणिक अर्हता आहेत, या शैक्षणिक अर्हतामध्ये जे बसतील अशांची सर्वांची यादी करायची, गुणांक त्या ठिकाणी ग्रामसभेच्या किंवा गावाच्या जी काही नोटीस बोर्ड आहे या गावाच्या नोटीस बोर्डवरती त्या ठिकाणी या पद्धतीच्या गुणांकांचे तक्ते लावायचे आणि शेवटचा जो काही ग्रामसभेचा ठराव आहे जर या तक्त्यांमध्ये जर गावामधील एखादी विधवा परित्यक्ता आहे, आर्थिक दुर्बल आहे, किंबहुना एखादीची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे आणि मग अशी जर कोणी महिला असेल आणि ग्रामसभेने जरी त्या ठिकाणी सांगितलं या महिलेला नोकरीची नितांत गरज आहे, त्याची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, किंबहुना या सर्व गोष्टींचा भौगोलिक त्या परिस्थितीचा सगळ्या गोष्टींचा किंबहुना त्या वाडीमध्ये असणारी महिला असेल किंवा वाडीच्या जवळ राहणारी महिला असेल किंवा एखादी गावातून येऊन जाऊन करणारी महिला असेल त्या यादीमध्ये अशाही प्रकारचे पाहायला भेटतात. मग हे सगळे निकष पाहून स्थानिक बोली भाषेतील त्या आदिवासी महिलेला आणि असलेल्या पेसा ग्रामपंचायतीत अंतर्गत ग्रामसभेचा किंवा गावाचा दर्जा दिलेल्या त्याच वाडीतील व्यक्तीला किंवा महिलेला त्या ठिकाणी नेमायचा अधिकार हा ग्रामसभेला देण्यात आलेला होता. आणि तो कायदा जर पाहिला तर 1 जुलै 2021 ला हे जे काही शासनाने परिपत्रक काढलं आणि इथून खऱ्या अर्थाने आमच्या पेसाची जी काही अंमलबजावणी आहे त्या अंमलबजावणीला गालबोट लागलेला आम्हाला पाहायला भेटतंय. आणि या अनुषंगाने आज आपण बघतो का याच्यावरती पुढं काही लोक जे आहेत ते कोर्ट कचेऱ्यात गेलेत. मी सांगितलं, यापूर्वी सांगितलं, आतापर्यंतचे निकाल या ठिकाणी पेसाच्या बाबतीतले राज्य शासनाने जो कायदा केलेला आहे त्या कायद्याच्या बाजूनेच आतापर्यंतचे निकाल आलेले होते. आता सुप्रीम कोर्टात जे चॅलेंज झालेले आहेत त्या चॅलेंजच्या अभावी राज्य शासनाकडून काही महाधिवक्त्याकडून त्या ठिकाणी काही सांगण्यात आलेलं होतं, किंबहुना ॲफिडेविट देण्यात आलेलं होतं. ते ॲफिडेविटच्या संदर्भामध्ये आम्ही त्या ॲफिडेविट राज्य सरकारला या ठिकाणी विनंती करतोय, जे चुकीचं ॲफिडेविट दिलेलं आहे ते ॲफिडेविट मागं घ्यावं आणि तात्काळ या ठिकाणी राज्य शासनाने या ठिकाणी ही जी काही पेसा अंतर्गत नोकर भरती आहे ती या ठिकाणी सुरुवात करावी. त्याच अनुषंगाने दुसरा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, ज्या संदर्भात माझ्या सर्व सहकाऱ्यांनी देखील सांगितलं का यापूर्वी 2017-18 साली आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाने एक खंडपीठामध्ये, नागपूर खंडपीठामध्ये एक याचिका चालू होती. या याचिकेमध्ये या ठिकाणी बोगस आदिवासींच्या बिंदूंवरती काम करणारे लोक किती आहेत असा विचारणा या ठिकाणी सरकारकडे केली होती आणि सरकारने त्या ठिकाणी 12,500 लोकांची यादी आणि नावं त्या ठिकाणी कळवलेले होते का 12,500 जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी बिगर आदिवासी या बिंदूंवरती काम करतात आहेत. तत्कालीन खंडपीठाने ते सांगितलं गेलं, निर्णय देण्यात आला का ही पदं जी आहेत ती पदं या ठिकाणी इतर ज्या ज्या बिंदूंवरती जी स्वीकारलेली असतील ते एक तर बिंदू रिक्त करावेत आणि तातडीने त्या ठिकाणी जे आदिवासींचे बिंदू आहेत त्या आदिवासी बांधवांच्या नोकर भरतीचा मार्ग सुरू करावा असं जे काही सांगण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने देखील आज सरकारला विनंती करतोय का तात्काळ या संदर्भातली जी काही या ठिकाणी भूमिका आहे ती सरकारने स्पष्ट करावी आणि तातडीने या 12,500 जागा ज्या आहेत त्या देखील भरती प्रक्रिया तातडीने सुरुवात करावं असं आजच्या माध्यमातून या ठिकाणी बोलणं आहे. आज आपण जर पाहत असाल का एकंदरीत या सर्व गोष्टींबरोबर जो एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे तर तो आहे घुसखोरीच्या संदर्भामध्ये. आदिवासी समाजामध्ये ज्या पद्धतीने घुसखोरी चाललेली आहे किंवा किंबहुना घुसखोरी करावी या दृष्टिकोनातून काही षडयंत्र चाललेले आहेत. एक मागच्या महिन्यामध्ये एक बैठक आपल्या सर्वांना पाहायलाही भेटली असेल का ती बैठक होती की जे बोगस आदिवासी जे आहेत ते आदिवासी समाजाच्या नामसदृश्य जातीचा फायदा घेऊन, जातीच्या नामसदृश्याचा जातीचा फायदा दाखवून त्या पद्धतीचे आदिवासींच्या प्रमाणे आम्हाला जातीचे दाखले द्या, व्हॅलिडिटी द्या, असा जो काही माननीय मुख्यमंत्री महोदयांवरती जो दबाव टाकत होते तो दबाव या ठिकाणी टाळला गेला पाहिजे आणि 100% हे राज्य सरकार आदिवासी समाजाच्या पाठीशी उभं आहे हे सांगायची गरज आज खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्र्यांनी कडे आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. निश्चित एक गोष्टीची खात्री आहे का माननीय मुख्यमंत्री या आदिवासी समाजाच्या बरोबर राहतील हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
मात्र आजच्या स्थितीत आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधी आदिवासी समाजाच्या मागण्या मांडण्यात अपयशी ठरत असल्याचं दिसत असल्याचं मत आदिवासी समाजातील कार्यकर्ते यांनी मांडलं आहे. पेसा कायद्याची येत्या काळात जर सरकारने आदिवासी तरतूद व कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर सर्व शासकीय कार्यालयांना आपण आदिवासी बांधवांना घेऊन शासकीय कार्यालयांना टाळे ठोकण्याचा इशारा आदिवासी समाजातील कार्यकर्त्यांनी दिला आहे. काल नाशिक येथे झालेल्या आंदोलनास माजी आमदार वैभवराव पिचड यांनी हजेरी लावत आपला पाठिंबा दर्शवला आहे. देवगाव येथे झालेल्या पेसा कायद्याची अंमलबजावणी या संदर्भात झालेल्या छोटेखानी परिषदेत त्यांनी हजेरी लावल्यामुळे माजी आमदार वैभवराव पिचड यांनी आपली भूमिका जाहीर केली. तरी ही त्यांची वैयक्तिक भूमिका सामाजिक दृष्टिकोनातून असल्याचं कळत आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.